किडनीच्या आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठी चांदुर रेल्वे येथील ग्रामीण रुग्णालयात सुविधायुक्त निशुल्क डायलिसिस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. याचे लोकार्पण सोहळा सोमवार 28 एप्रिल रोजी अर्चना रोठे यांच्या हस्ते शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे पार पडला. यावेळी RMO doctor Sandeep Hedwe, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रियंका निकोसे, वैद्यकीय अधिकारी नम्रता सोनवणे हे सुद्धा हजर होते. शहरी भागातच नव्हे तर ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये किडनी निकामी होण्याचे प्रमाण वाढत आहे. अशा वेळी रुग्णांना नियमित डायलिसिसची सेवा घ्यावी लागते. त्याकरिता सर्वसामान्य नागरिकांना खाजगी रुग्णालयात जाऊन हजारो रुपये खर्च करावा लागतो. महत्त्वाचे म्हणजे ही सेवा तालुका स्तरावर नसून याकरता रुग्णांना अमरावती किंवा इतर ठिकाणी जावे लागत होते. मात्र डायलिसिस ही सेवा स्थानिक स्तरावर निशुल्क मिळत असल्याने त्याचा फायदा मतदारसंघातील जनतेला होणार. यावेळी अर्चना रोटे, RMO doctor Sandeep Hedge, तालुका आरोग्य अधिकारी प्रियंका निकोसे, वैद्यकीय अधिकारी नम्रता सोनवणे, भाजपा तालुका अध्यक्ष विवेक चौधरी, शहराध्यक्ष नंदा वाधवानी, उपसरपंच सोनू शेख, बच्चू वानरे, बबनराव गावंडे, बंडू भुते, रवी उपाध्ये, पप्पू भालेराव, गजू ठाकरे, प्रवीण देशमुख, केशव वंजारी, गुड्डू बजाज, जाकीरभाई, अमोल देशमुख, गोटू गायकवाड, अर्चना पाथर्डी, डॉक्टर सुषमा खंडार, देवकर राठोड, विजय मिसाळ, सचिन जयस्वाल, अनिकेत सदाफळे, मुकुंदा, लता बागडे, अजय हजारे, रोहित इमले, बाबा चव्हाण व ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी वृंद हजर होते.
इथं माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांचे प्रयत्नानं नवीन डायलिसिस सेंटर चालू झालेलं आहे. मला चांदूर रेल्वे आणि आजूबाजूचे सगळे लोकांना ही विनंती आहे की हे डायलिसिस सेंटरचा ज्यांना किडनीचा आजार आहे, ज्यांना सुपरमध्ये जाण्यासाठी फायनान्शियली किंवा येणे जाणे, तर म्हातारे असते, कोणी सोबत नसते, ते जे त्रास आहे ते त्रास जवळ आल्यामुळे, घरापर्यंत हे डायलिसिस सेंटर आल्यामुळे त्यांना नक्कीच लाभ भेटल, त्यांचा त्रास कमी होईल, त्यांचे पैसे वाचल. आणि जे काही आम्ही हे चांदूर रेल्वेमध्ये गव्हर्नमेंट दवाखान्यामध्ये जे काही चांगल्या सुविधा गोरगरीब रुग्णांना देता येईल आम्ही देऊ. सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. Thank you. Dialysis सेंटरमध्ये 2 लॅब टेक्निशियन, एक डॉक्टर आणि एक क्लास 4 अशी हे पोस्ट भरलेली आहे. पुढे जाऊन अजून पेशंट वाढले तर हे स्टाफ भरण्यात येईल. बस.
आपली उपाययोजना काय राहील?
हां, एक्सप्रेस प्लीडर पाहिजे असते.
नाही, एक्सप्रेस पेक्षा समजा मोठं जनरेटर वगैरे जसं ग्रामीण तर पण ते म्हणते फक्त त्या मशिनरी सुरू राहतात पण फॅन आणि ते बंद राहते, AC.
जनरेटर आहे, जनरेटर
मग त्याच्यासाठी काय?
हां, ते जनरेटर आहे ते बिल्डिंगसाठी आहे.
कारण का वरून तापणारं टीन आहे सगळे.
ते बिल्डिंगसाठी वेगळं जनरेटर अजून बसवा लागेल.
त्याचं नियोजन काही पूर्व आहे का, काही तयारी?
मागणी केली आहे आणि ते माझा तर हेच प्रयत्न राहील की पूर्ण दवाखान्यात कधी लाईट ना जाव, त्याच्यासाठी जसं डिस्ट्रिक्ट लेवलवर दवाखान्यात एक्सप्रेस ब्रीडर लागलेला आहे, तसं ही सुविधा आपल्याला भेटली तर खूपच चांगलं आहे, कारण की ओटी पण चालू होणार आहे उद्या नाही तो त्याच्यासाठी खूप इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम आहे.
कारण पुढं पावसाळ्याचे दिवस येतील, परत काहीतरी वाराधूनमुळे वीजमुळे लाईन जाईलच, इथं प्रॉब्लेम सर्वात जास्त जाईल. त्यासाठी याची इच्छा ते नियोजन.
हां, जनरेटरचा ते एकदम लवकर बंदोबस्त करायचा प्रयत्न करणार.
तुम्ही आज इथं म्हणाल पाहिजे.
पहिल्या दिवशी तर आता जे महात्मा फुले योजनामध्ये आपल्या सेंटरमध्ये 5 पेशंट एनरोल झालेले आहेत. ॲक्च्युलीमध्ये कसं आहे, स्टेट लेवलवर आधार कार्ड, पेशंटचं आधार कार्ड, पॅन म्हणजे आधार कार्ड आहे, राशन कार्ड आहे, आम्हाला पाठवावं लागते. ते तिथून व्हेरीफाय मतलब एनरोल झाल्यावर मग आम्हाला परमिशन भेटते, मग आम्ही हे चालू करून देतो. तर आता 5 पेशंट एनरोल झालेले आहेत, एक रुपयाही काही लागत नाही.
एक आव्हान करतो.
डायलिसिस सेंटरमध्ये ज्यांना किडनीचा आजार आहे, ही महात्मा फुले योजनामध्ये कोणालाही पैसे काही लागणार नाही आहे आणि कोणताही त्रास नाही होणार आहे. आणि जे डायलिसिसच्या अगोदर आणि नंतरची जे काही इन्व्हेस्टिगेशन आहे, ब्लड इन्व्हेस्टिगेशन आहे किंवा युरिन इन्व्हेस्टिगेशन आहे, सगळं हे इथं फ्रीमध्ये होणार आहे. तर त्यांना कोणताही त्रास न होता, कोणताही पैसे ना खर्च करता हे सगळं सुविधा इथं भेटणार आहे. म्हणून सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा ज्यांना आजार आहे.